सोयगाव शहरापासून सहा ते सात किलोमीटर अंतरावर असलेल्या वेताळवाडी किल्ल्यावर ठेवलेली तोफ पायावर पडून एक पर्यटक गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवारी घडली आहे. यामध्ये तोफ ठेवलेल्या लाकडी गाड्याची तोडमोड झाली असून तोफेचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या प्रकरणी पुरातत्व विभागानं शुक्रवारी दिलेल्या तक्रारीवरून सोयगाव पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात टोळक्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुरातत्व विभागास उशिरा सुचलेले शहाणपण असा आरोप आता दुर्गप्रेमी करतायत.
निसर्गरम्य असलेला वेताळवाडी किल्ला पर्यटकांचे आकर्षण असल्याने किल्ला पाहण्यासाठी तरुणांची गर्दी असते. टवाळखोर युवक तोफेवर बसून फोटो काढत असतात. काही हुल्लडबाज तरुणांनी पायात चप्पल बूट असताना तोफेवर बसून फोटो काढून सोशल मीडियावर व्हायरल केले असल्याचा प्रकार सत्तावीस जुलै रोजी उघडकीस आला होता. या घटनेचा दुर्गप्रेमींनी तीव्र निषेध करत त्या हुल्लडबाज तरुणांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. अखेर खंदारे त्यावेळचे तत्कालीन सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग छत्रपती संभाजीनगर यांनी कोणतीही कारवाई केली नसल्याने तोफेवर बसून फोटो काढणाऱ्या हुल्लडबाज तरुणांची संख्या वाढली होती. तोफ असलेल्या लाकडी चाके पावसाळ्यामुळे आणि तोफेवर बसणाऱ्या हुल्लडबाज तरुणांमुळे मोडकळीस आलं असल्याची शक्यता निर्माण झाली असावी अशी चर्चा शहरात सुरू होती. काही तरुण वेताळवाडी किल्ला पाहण्यासाठी आले होते. यावेळी तोफ पायावर पडून एक तरुण गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. पुरातत्व विभागाचे कर्मचारी वेताळवाडी किल्ल्यावर गैरहजर राहत असल्याने तरुणांचे हुल्लडबाजीचे प्रमाण वाढले होते. पुरातत्व विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून किल्ला पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या नोंदी केल्या जात नसल्याने ऐतिहासिक पुरातन वस्तूंची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. पुरातत्व विभाग कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करणार हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान अज्ञात टोळक्याविरोधात सोयगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन आरेकर, अजय कोळी आणि गजानन दांडगे पुढील तपास करत आहेत. Vijay Chaudhari, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.